हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. दुधी भोपळा म्हटलं की सगळेच जण नाक मुरडतात, पण ह्या पद्धतीने जर आपण केला ना तर कुणीसुद्धा नाकडोळे मुरडणार नाही. तर आपल्याला काय करायचं, इथे मी भोपळा घेतलेला आहे. तर तो भोपळा खूप होता कारण मला 2 ते 3 माणसांसाठी भाजी करायची होती, तर म्हणून मी अर्धा भोपळा कट करून घेतला. तर आपल्याला भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी भोपळ्याची साल काढून घेते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत ह्या पद्धतीने जर भाजी केली तर सगळेजणच आवडीने खातील. तर इथे पाहू शकता मी भोपळ्याची साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यानंतर आपल्याला परत मधनं कट करायचं आहे आणि आपण वांगं मधनं कट करतो त्या पद्धतीने इथे मी कट करून घेतलेला आहे आधी. तर आपल्याला आपण बटाट्याचे कशा खाप करतो छोटे छोटे चौकोनी, त्या पद्धतीने आपल्याला भोपळा चिरून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. जे व्हाईट आहे ते भोपळ्यामधलं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी काढून घेऊन पाहू शकता तुम्ही एकदम छोट्या बारीक कट केलेला आहे, जेणेकरून आपण ही भाजी केली तर कुणाला समजणारच नाही आपण ही कशाची भाजी केली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळा भोपळा कट करून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपला भोपळा कट करून झालेला आहे. तर आपण पुढची तयारी करूया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. व्हिडिओला अजूनसुद्धा तुम्ही लाईक केलं नसेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. तर तेल छान गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आणि मोहरी तेलामध्ये छान तडतडून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला जिरे घालायचे आणि जिरेसुद्धा तेलामध्ये छान तडतडून घ्यायचे आहे. जिरे तडतडल्यानंतर इथं आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्तासुद्धा तेलात छान असा खमंग तडतडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे आणि कांदा ट्रान्सफॉर्म होईपर्यंत छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी कांदा छान व्यवस्थित परतून घेते. कांदा छान व्यवस्थित परतून झाला की आपल्याला हरभऱ्याची डाळ घालायची आहे. तर इथे मी छोटी वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आहे. तर हरभऱ्याची डाळ आधी भिजत घातली होती अर्धा पाऊण तास. तर आपल्याला छोटी वाटी हरभऱ्याची डाळ घालायची आणि तीसुद्धा आपल्याला कांद्यावर व्यवस्थित परतून घ्यायची आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजणच ह्या पद्धतीने तुम्ही भाजी केली तर आवडीने खातील. तर आपल्याला काही जास्त मसालेसुद्धा ह्या भाजीला वापरायचे नाहीत. तर इथे मी एक चमचा भरून कांदा लसूण मसाला वापरलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर, आपल्याला हळद घालायची आहे छोटा चमचा आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे आणि कलरसाठी आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे. तर आपल्याला मसाले घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला परत परतून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर आपण जो भोपळा कट केला होता तो भोपळा घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे मी व्यवस्थित परतून घेते. सकाळच्या घाईमध्ये सुद्धा झटपट होते ह्या पद्धतीने केलं आणि सगळेजणच आवडीने खातील. हरभऱ्याची डाळ घातली की वेगळी चव येते भाजीला. तर आपली व्यवस्थित इथे भाजी मिक्स करून झालेली आहे. बघा भाजी कढईतच दिसायला खूप सुंदर दिसते, तर खायला खूपच चविष्ट होते या पद्धतीने केल्या आणि मुलं खरंच आवडीने खातील.
तर आपल्याला भोपळा तर लगेच शिजतो वाफेवर, मग आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 छोट्या वाटी पाणी घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला भोपळा शिजवून घ्यायचा आहे. अधीमधी 2-2 3-3 मिनिटांनी तुम्ही हलवत राहा, म्हणजे भाजी खाली लागणार नाही. तर पाहू शकता भाजीतलं पाणी छान आटलेलं आहे आणि खूप सुंदर असं तेलसुद्धा खूप भाजीला छान सुटलेलं आहे. तर इथे मी दाखवते आपली भोपळ्याची भाजी शिजलेली आहे आणि खरंच खूप तुम्ही ह्या पद्धतीने करा, सगळेजणच आवडीने खातील. एका चपातीच्या ऐवजी तुम्ही एखादी एक्स्ट्राची चपाती खाताल या पद्धतीने ही भाजी केली तर. तर व्यवस्थित भाजी शिजल्यानंतर आपल्याला कट केलेली कोथिंबीर घालायची आणि छान परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.